घाबरुन सरकार निवडणुका पुढे ढकलतंय, असा आरोप खासदार अमोल कोल्हेंनी काल शिवस्वराज्य यात्रेदरम्यान गंगाखेड येथे केला. घाबरुन सरकार निवडणुका पुढे ढकलतंय, असा आरोप खासदार अमोल कोल्हेंनी काल शिवस्वराज्य यात्रेदरम्यान गंगाखेड येथे केला. कोल्हेंसारख्या अभ्यासू खासदाराने असा हास्यास्पद आरोप केल्यानंतर तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. गेल्या 15 वर्षात हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्र होत होत्या, मात्र सरकार घाबरल्याने त्यांनी दिल्लीतील पिताश्रींना सांगून निवडणुका पुढे ढकलल्याचा आरोप खासदार कोल्हे यांनी केला आहे. खरं तर जम्मू काश्मीरच्या सुरक्षा आवश्यकतांमुळे महाराष्ट्रातील निवडणुका नंतर जाहीर केल्या जातील, असं राजीव कुमार यांनी म्हणलं होतं. शिवाय जम्मू काश्मीरमधील निवडणुका घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने मुदतही ठरवून दिली होती. त्यामुळे जम्मू काश्मीरच्या निवडणुका हा केंद्रीय निवडणूक आयोगासमोरचा महत्त्वाचा मुद्दा होता. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यातील निवडणुका या पहिल्या टप्प्यात होऊ शकणार नव्हत्या. या निवडणुका आता ऑक्टोबरऐवजी नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.